Bhusawal तालुक्यातील मांडवेदिगरनजीक कॅशियरकडील बारा लाखांची रोकड पिस्टलच्या धाकावर लुटण्यात आली होती. या प्रकरणी दाखल गुन्ह्याची उकल करण्यात भुसावळातील बाजारपेठ पोलीस, तालुका पोलीस व जळगाव गुन्हे शाखेला यश आले आहे. या गुन्ह्यात चार आरोपींचा सहभाग आढळला असून त्यातील दोघे अल्पवयीन असल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. दोन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती जळगावात पत्रकार परिषदेत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी दिली. दरम्यान अटकेतील आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती सूत्रांनी दिली. सागर बबन हुसळे, फेकरी, तालुका भुसावळ व अतुल दीपक खेडकर, लहुजीनगर, जामनेर असे अटकेतील आरोपींची नावे आहेत. आरोपींच्या ताब्यातून पाच लाखांचे बुलेरो वाहन व लुटीतील दहा लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. तक्रारदार भीमराव लक्ष्मण तायडे, वय वर्ष चौवेचाळीस, जामनेर हे येथील तेल व्यापाऱ्याकडे नशिराबाद येथे कॅशियर आहेत. तेल विक्रीतून आलेली अकरा लाख सात हजार बेचाळीस रुपयांची रोकड कापडी पिशवीत टाकून ते मदतनीससह जामनेरकडे दुचाकीने सुनसगाव कुरेपानाचे मार्गे निघाले होते. बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजता महादेव माळ ते मांडवा दिगर फाट्यांच्या दरम्यान चिंचेच्या झाडाजवळ पाठीमागून आलेल्या काळ्या रंगाच्या दुचाकीवरून त्रिकुटाने पिस्टूलचा धाक दाखवत रोकड असलेली पिशवी लांबवली होती. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते व भुसावळ उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किसनराव नजन पाटील, तालुक्याचे पोलीस निरीक्षक बबन जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे हवालदार उमाकांत पाटील, हवालदार रमन सुरडकर, कॉन्स्टेबल योगेश माळी, कॉन्स्टेबल प्रशांत परदेशी, भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे हवालदार युनुस शेख, हवालदार दीपक जाधव, हवालदार प्रेमचंद सपकाळे, नाईक कैलास बाविस्कर, नाईक नितीन चौधरी, राहुल महाजन, कॉन्स्टेबल उमेश बारी, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक निरीक्षक Amol More, A S I Sanjay Hiwarkar, A S I Vijaysingh Patil, Havaldar Laxman Patil, Havaldar Kamalakar Bagul, Havaldar Sandeep Patil, Havaldar Kishor Rathod, Havaldar Pravit Mandole, Naik police Ranjit Jadhav, police Naik Shrikrishna Deshmukh, constable Pramod Thakur आदींच्या पथकाने केली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
त्याच्यामधला एक आरोपी या आठवड्यात दोन दिवसापूर्वी आम्ही अटक केलेला आहे, सावन गुदरेजिया. ज्या जुन्या आधी आपण दोन आरोपी अटक केला होता, त्याच्यानंतर आता एक आरोपी, उरलेला आणखी पाच आरोपी फरार आहे, त्याचे देखील आमचे शोध चालू आहे. आणि त्याच्यामध्ये काल माननीय आय सरांनी मोकाची परमिशन दिलेलं आहे. त्या गुन्ह्यामध्ये आम्ही मोका दाखल मोका लावण्यात आला.